नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि आज आपण एक दिव्यांग हिताचा आणखीन एक व्हिडिओ घेऊन येतोय. आपण पाहतोय मुंबई किंवा तत्सम मेट्रो शहरामध्ये राहणारे जे दिव्यांग आहेत, ज्यांना की असंख्य वेळा रेल्वेने प्रवास करावा लागतो किंवा सार्वजनिक वाहतूक म्हणजे बसने प्रवास करावा लागतो, पण या दिव्यांगाचे हक्काचा डब्बा किंवा हक्काची सीट, एसटी मधल्या सीटबद्दल बोलतोय मी, याच्यावर मात्र सर्रास दुसऱ्याकडनं डल्ला मारला जातो. रेल्वेमध्ये पण असंच आहे. मुंबईच्या रेल्वेचा जर आपण विचार केला तर दिव्यांगजनाला ऑलरेडी त्या रेल्वे स्थानकावरची गर्दी, तिथली धावपळ, या सगळ्या कसरती करून त्याला डब्यात चढायचे, पण ज्यावेळेस तो डब्यात जातो त्यावेळेस आपल्या हक्काच्या दिव्यांगजनाच्या डब्यामध्ये दुसरेच प्रवासी बसलेले असतात. बरं, आपण हतबल असतो त्यांना प्रतिकार करण्यासाठी. असंख्य वेळा दिव्यांगजनाचा अपमान केला जातो. आपण सोशल मीडियावर त्याचे व्हिडिओ पण बघितलेले आहेत की तो सांगतोय दिव्यांग की नाही मी असं करेन, व्हिडिओ शूटिंग कशाला करतो, काय करतो, या सगळ्या गोष्टी आपला दिव्यांग बांधव शब्द न काढता गुमान सहन करतो. अशी जी गोष्ट आहे याच्यामध्ये काय व्हायचं माहिती का, धाक का नव्हता तर कारण की समजा एखादा पकडला गेला, फार कंप्लेंट गेली, कोणीतरी आलं तर 50-500 रुपयाचं फाईन, त्याच्यानंतर तो विषय संपला जायचा. पण मागच्या 8-10 दिवसापासून रेल्वे प्रशासन थोडंसं जागरूक झालंय आणि या जागरूकतेचाच परिणाम म्हणून मागच्या सोमवारपासून जवळपास या आपल्या दिव्यांग डब्यामध्ये घुसखोरी करणाऱ्या इतर लोकांवर जवळपास 750 लोकांवर कारवाई करण्यात आली. फक्त कारवाई नाही केली, फक्त केस नाही केली, तर त्यांची कारवाई कोर्टामध्ये पण मूव्ह केली. आणि आता याच्यामध्ये आधार घेतलेला आहे दिव्यांग हक्क कायद्याचं कलम नंबर तुमचं 91, 91, कलम नंबर 91, दिव्यांग हक्क कायद्याचं कलम नंबर 91 स्पष्ट सांगतं की दिव्यांगासाठी बनवलेल्या सोयी सुविधा, आपण ते कलम स्क्रीनवर पाहताय आणि ते मी वाचतोय पण, चॅप्टर नंबर 91 हे आपल्या समोर पेज नंबर 29 आहे, the gazette of India extraordinary दिव्यांग हक्क कायदा 2016. त्याच्यातलं जर चॅप्टर नंबर 91 जर आपण पाहिलं तर 91 चॅप्टरमध्ये इंग्लिशमध्ये ते आहे. याच्यातलं एक PDF तुम्हाला मराठीत पण मिळते, वाटलं तर दोन्ही PDF व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देतो, त्या PDF जतन करून ठेवा. तर whoever fraudulently avail or attempt to avail any benefit meant for persons with benchmark disability, जो कोणी मुद्दाम किंवा हेतू पुरस्कर जर समजा दिव्यांगजनासाठीच्या ज्या काही सोयी सुविधा आहेत त्याच्यावर जर डल्ला मारण्याचा प्रयत्न करत असेल, त्या हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असेल, तर अशा ठिकाणी सजेचं प्रायोजन केलेले आहे. ती सजा म्हणजे 2 वर्षाचा कारावास किंवा 1 लाख रुपये फाईन. आता या दोन्ही गोष्टीपैकी जे काय होईल, पण 750 दिव्यांगजनांना या दिव्यांगजनाच्या डब्यामध्ये घुसखोरी करणाऱ्या प्रवाशावर या प्रकारची कारवाई करण्यात आलेली आहे आणि ही गोष्ट दिव्यांग हितासाठी आहे. शेवटी कायद्याचा दंडका उगारावाच लागला, त्याच्यानंतर दिव्यांगजनांचं कुठंतरी भलं होईल. पण हे तुम्हाला लक्षात येत नाही सामान्य माणसाला की दिव्यांगजन हतबल असतो, खितपत पडलेला असतो आणि त्याला आपण त्रास देतोय, याचं काहीच तुम्हाला भान नाहीये. उलट तुम्ही दिव्यांगजनाचा अपमान करता. आता हे सगळं कारवाईचं स्वागत आपण दिव्यांगजन करत असताना रेल्वे यात्री परिषद आहे, ते यात्री परिषदेचे जे कोणी अध्यक्ष असतील त्या अध्यक्षांनी सांगितलंय की नाही, अशा प्रकारची कठोर कारवाई करणं योग्य नाही, याचा फेरविचार व्हावा. अहो तुम्ही मग त्यावेळेस म्हणले नाही का कधीच दिव्यांगजनाच्या डब्यामध्ये बाकीचे लोक घुसतात हे तुम्हाला दिसत नव्हतं का? याचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले नाहीत का? याच्या हालापेष्टा तुमच्यापर्यंत आल्या नाहीत का? यावेळेस तुम्ही मात्र एखादं पत्रक काढून असं सांगितलं का की दिव्यांग हा ऑलरेडी दुबळा असतो, हतबल असतो, त्याच्यासाठी विविध कायदे आहेत, त्याच्यातला सगळ्यात स्ट्रॉंग कायदा 2016चा, त्या कायद्यानुसार असा असा दंड होऊ शकतो, तर तिथं जाऊ नका, असं सांगण्याची तसदी घेतली नाही का? जसं तुम्ही आता एका वृत्तपत्रामध्ये हे सगळं सांगताय की अन्याय होईल आणि फेरविचार करावा आणि हे करावं, त्यावेळेस काय करत होते तुम्ही? अहो तुम्ही यात्री, तुमचं काय आहे माहिती का, यात्री परिषद, रेल्वे यात्री, यात्री म्हणजे दिव्यांग सोडून बाकीचे यात्री आहेत का तुमच्यासाठी? आता ही गोष्ट रेल्वे प्रशासनाने केली आणि याचा आधार घेतलेला आहे दिव्यांग हक्क कायदा 2016 केंद्र शासन. मला त्याच्या पुढे जाऊन म्हणायचंय, हाच कायदा प्रत्येक स्टेटने पारित केलाय, बरोबर? हाच कायदा प्रत्येक स्टेटने जर पारित केलेला असेल तर माझ्या हक्काच्या एसटी मध्ये दिव्यांगजनासाठीची राखीव जागा, त्या राखीव जागेवर तुम्ही असा का नियम बनवत नाही की नाही त्या जागा दिव्यांगजनाच्या राखीवच राहतील? असं काय तुमचं एवढं मोठं नुकसान होणार आहे? काय नुकसान होणार आहे असं तुमचं? 2-3 जागा दिव्यांगजनासाठी राखून ठेवलेल्या आहेत आणि त्या 2-3 जागा ठीक आहे ना हो, एक बस इथून निघाली आणि पुढच्या स्टॉपला 30 किलोमीटरवर एखाद्या दिव्यांगजनाला जर तिथं बसायचंय, तुमचा नियमच तसा आहे नाही निघण्याच्या अगोदर अगोदर येऊन बसायचं तिथं. तुम्ही बघा रिझर्वेशनचं ते जी वेबसाईट आहे त्याच्यावर काय लिहिलंय, त्याच्यापेक्षा तुम्ही लिहा ना स्पष्ट, त्याच्यात हे लिहा स्पष्ट की जर दिव्यांगजन कोणी आला नाही तर त्या जागेवर तुम्हाला बसण्याचा अधिकार आहे, पण दिव्यांगजन जर आला तर ती जागा तुम्हाला दिव्यांगजनासाठी खाली करावं लागेल. का नाही लिहित? आणि ते परत आजपर्यंत चालू आहे, आतापर्यंत चालू आहे. तुम्हाला तुमच्या एसटी महामंडळाने काढलेले परिपत्रक तुमच्याकडे नाहीयेत आणि आज पण झेरॉक्स म्हणलं की नाही झेरॉक्स चालत म्हणून आज पण कितीतरी दिव्यांगजनाला त्रास दिला जातो. हे तुम्ही जे ताकद दाखवता, तुमची पॉवर, तुम्ही अधिकारी असल्यासारखं, मग हीच ताकद तिथं दाखवा ना. दिव्यांगजनाच्या आसनावर बसलेला एखादा जर सदृढ माणूस असेल ना तर त्याला उचला ना तुम्ही, त्याला सांगा ना, तिथं डेअरिंग नाही होणार. फक्त दिव्यांगजनाला त्रास देण्यासाठी डेअरिंग होते सगळीकडे. रेल्वे असो, एसटी असो, कुठलीही सार्वजनिक वाहतूक असो, तिथं दिव्यांगजनाला त्रास देण्यासाठी. रॅम्प कुठे एसटी मध्ये? रॅम्प का नाहीये? रॅम्प लावणं तुमचं काम नाहीये का? दिव्यांगजन फरफटत येतो, याच्याबद्दल दोन चारदा व्हिडिओमध्ये बोललोय मी. पण आजचा हा जो रेल्वेचा विषय आहे, या रेल्वेमध्ये 750 जणांवर जी कारवाई झाली त्या कारवाईचं मी आणि माझा प्रत्येक दिव्यांग त्या कारवाईचं स्वागत करतोय आणि ही कारवाई दिवसेंदिवस वाढावी, कारण त्याच्यामुळे काय होईल, पुढच्या काही दिवसामध्ये हे सगळं एकदा कारवाई होते हे जर सगळ्यांना कळलं तर दिव्यांगजनाच्या डब्यामध्ये दिव्यांगजनाला सुखरूप प्रवास करणं सोपं जाईल, त्याचे हाल कमी होतील, त्याच्या अपेक्षा कमी होतील. या गोष्टीसाठी अशाच प्रकारची गोष्ट एसटी महामंडळाने करावी, म्हणजे खरं तुम्ही दिव्यांग हिताचं काहीतरी करताय. नुसतंच एक छोटंसं परिपत्रक कागदावर काढून दिव्यांग हिताचं तुम्ही काही करत नाहीयेत. तर या प्रकारची विनंती आजच्या व्हिडिओतून मी एसटी महामंडळ आणि यांना करतोय आणि रेल्वे प्रशासनाचं, खास करून रेल्वे पोलीसचं विशेष आभार मानतोय. धन्यवाद मित्रांनो.